महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ तसेच दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीनं पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरीला आलेल्या वारकऱ्यांना तसेच पोलीस आणि पत्रकारांना छत्री वाटप करण्यात आले. समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, कार्यकारी संपादक नवनाथ जाधव, नवी मुंबई विभागीय संपादक दशरथ चव्हाण यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, अकोले तालुका अध्यक्ष अशोक वुगले, शिवाजी नाईकवाडी अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट केडी केडी धुमाळ, हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज नवले, मनोहर महाराज भोर, दीपक महाराज देशमुख, नितीन महाराज गोडसे, विवेक महाराज केदार, गणेश महाराज वाकचौरे, तुकाराम महाराज आरोटे आदींसह पोलीस तसेच पत्रकार आणि वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Pandharpur.
या दिंडी सोहळ्यासाठी ज्या ज्या ठिकाणाहून मी नुसतं अगस्ती देवस्थानच नव्हे तर माझ्या वर्षभरामध्ये काही मला जो बिझनेस प्राप्त होईल त्यातून मी दानधर्म करण्याचा माझा मानस असतो. आणि मग ती कोणतीही असो, कोणताही सप्ताह असो, काही असो, ते देत असताना मी परमेश्वराकडे एवढीच विनंती करत असतो का मला जे इथपर्यंत आणलं असंच माझं काम पत्रकारिताचं जरी मी काम करत असलो तरी माझ्या सामाजिक कार्यातून दातृत्व करण्याचं काम मला मिळो म्हणून मी सर्व आपल्या तालुक्यातून जेवढ्या दिंड्या येतात, तालुक्याच्या बाहेरील काही येतात, पण मी कोणालाही नाही म्हणत नाही. ते देण्याचं भाग्य मला तुमच्यासारखे आशीर्वाद प्राप्त होतात म्हणून ते मी देत असतो. कारण मी राजकीय नेता नाही, मी आमदार नाही, मी खासदार नाही आणि मी किंवा खासदार किंवा आमदाराचं पुत्र नाही. माझे वडील एक साधे संस्थेमध्ये कर्मचारी, मी एक शेतकऱ्याचा सुपुत्र. हे करण्याचं भाग्य मला मिळालं म्हणून मी नेहमी म्हणतो, कोरोनामध्ये मला बावीसचा कोरोना झाला आणि त्यामध्ये मला वाटत नव्हतं मी घरी जाईन, पण परमेश्वराच्या कृपेने मी पुन्हा पुनर्जन्म झाला आणि तो मी सामाजिक कामासाठी नक्कीच वाहील असं शब्द दिला आणि त्याप्रमाणे माझं मी छोटंसं काम चालतं. राज्यामध्ये माझ्या सत्तावीस हजार पत्रकार आहेत आणि संपूर्ण पत्रकारांकडे मी एकच मागणी करत असतो, आपण पत्रकारितेच्या लिखाणाच्या माध्यमातून काम करण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेचे जे काही दातृत्व करता येईल ते आपण केलं पाहिजे. दरवर्षी दिंडीसाठी रेनकोटची आवश्यकता असते. दरवर्षी मी नगरपर्यंतच दिंडीला जेवढे काही रेनकोट लागतील तेवढे मी दरवर्षी देत जाईन. साखरेमध्ये वाढ करायची असेल, कारण शुगर जरी झाली दोन नाही तर चार क्विंटल साखर देत राहील असा शब्द देतो. तुमचे आशीर्वाद माझ्यासारख्या पामारावर कायम असू द्यावे हीच अपेक्षा व्यक्त.